PANCHNAMA LIVE NEWS, बातमी आपल्या हक्काची.
राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष माजी आमदार दिपकआबा साळुंखे पाटील यांच्या गावभेट आणि जनसंवाद दौऱ्यास दिवसेंदिवस प्रतिसाद वाढू लागला आहे. वाकीघे, तालुका सांगोला येथे मुसळधार पावसातही हजारो नागरिकांनी दीपक आबांच्या गावभेट दौऱ्यास उपस्थिती दर्शवत दीपक आबांचे वाकी गावामध्ये जंगी स्वागत केलंय. पारंपरिक वाद्यांच्या गजरात वाजत गाजत फुलांची उधळण करून आणि शेकडो महिलांनी औक्षण करून आपल्या लाडक्या नेत्याचे राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी वाकीघे गावात दीपक आबा साळुंखे पाटील यांचे स्वागत केले. यावेळी वाकीघे गावातील सरपंच अर्चना शिंदे, विकास सेवा सोसायटीचे चेअरमन बाळासाहेब शिंदे, गणेश कांबळे, रफिक शेख, डॉक्टर पुण्यवंत निमंगरे, तुकाराम घेरडे यांच्यासह राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी आणि प्रमुख कार्यकर्ते उपस्थित होते. रविवार 8 सप्टेंबर रोजी दीपक आबा दुपारी 3 ते रात्री 8 वाजेपर्यंत वाकी गावच्या गावभेट आणि जनसंवाद दौऱ्यावर होते. वाकी गावातील मारुती मंदिर, बुद्ध विहार, शिंदे वस्ती, खांडेकर वस्ती, माळी दाईगडे वस्ती, निमगरेवाडी, दिवसे पवार वस्ती या परिसरातील शेकडो नागरिकांशी संवाद साधला. वाकीघे परिसरातील नागरिकांच्या रस्ते, पाणी, वीज आणि आरोग्य याविषयी अडचणी जाणून घेतल्या आणि जागेवरूनच संबंधित विभागाच्या अधिकारी कर्मचाऱ्यांशी संपर्क करून वाकी घेरडी परिसरातील नागरिकांच्या अडचणी मार्गी लावण्याच्या सूचना केल्या. वाकी घेरडी परिसरातील नागरिकांच्या अडचणी जागेवरून निपटारा केल्याने या परिसरातील नागरिकांमधून समाधान व्यक्त होत आहे. साळुंखे पाटील परिवाराचे वाकीघे गावावर विशेष लक्ष. सांगोला तालुक्यातील विकासाचे रोल मॉडेल म्हणून वाकीघे गाव ओळखले जाते. छोटे गाव असून ही परंपरेने साळुंखे पाटील परिवाराने या गावावर विशेष लक्ष दिले आहे. स्वर्गीय आमदार काकासाहेब साळुंखे पाटील यांच्यानंतर स्वर्गीय शारदादेवी साळुंखे पाटील आणि जिल्हा परिषद अध्यक्ष असताना जयमालाताई गायकवाड यांनीही आमच्या गावावर विकास निधीचा पाऊस पाडला. दीपक आबांनी तर आमच्या वाकीघे गावाला प्राधान्य देऊन आमचे प्रश्न मार्गी लावले. साळुंखे पाटील परिवाराचे उपकार आम्ही वाकीघे गावचे ग्रामस्थ कदापि विसरणार नाही. श्री गणेश कांबळे, वाकीघे, सांगोला.
सोलापूर जिल्ह्यातील तसेच सांगोला तालुक्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या PANCHNAMA LIVE NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.